Hi guys, welcome to my blog. तर आज दुसरा दिवस आहे आणि मी आलो आहे देवीजवळ. तर मी आज तुम्हाला दाखवतो काहीतरी विषय आहे. आज मी लालबागचा राजाचं कुंकू आणलेलं आहे लालबागवरून. ते आज मी देवीला अर्पण करणार आहे, त्यामुळं it's a special thing. आणि आज दुसरा दिवस आहे, बघू आपण काय काय आपल्याला बघायला भेटतंय, कार्यक्रम कुठले कुठले आहेत बघूया. आणि आरती लाईव्ह आपली असणार आहे दररोज 8 वाजता संध्याकाळी. मी बाहेर आहेत त्यांना पण सांगतोय, ज्यांना ज्यांना यायला गावात नाही त्यांना पण सांगतोय. त्यामुळे दर्शन घ्या. आज तिसरा दिवस आहे आणि डेकोरेशन पण छान केलं आहे आत. चला, मी थोडं सगळं टाकतोय, थोडं थोडं थोडं. बघतीस व्हिडिओ? बघतीस काय? होय.
कसं वाटतं ना तुला व्हिडिओ? कसा वाटतो सांग मला दादांचा भूमिका.
लादा लादा लागल्या ती.
व्हिडिओ जरा सांग ना.
आता दिवी बसल्या आणि जायला तो असं असते यायला, मी इस्लामपूरला जायला लागलो.
असं जाते.
छे, बरोबर ना? होय.
असं जाते की मग.
तोंड पडले बघ कसं चकचकीत आई आज. मागणं बघायला येऊ का? बघायला ना मागणं. आमच्या मंडळात एक बारकी मुलगी आहे काय, आणि ती डोळे झाकून सगळं ओळखत्या. डोळे झाकले की तुम्ही कलर ओळखत्या, तुम्हाला समोर काय ठेवलं ते पण ओळखते. ती मुलगी ही आहे इथं. इकडं बघ ग, तुझं नाव सांग.
ईश्वरी चंद्रकांत ठाकूर.
काकांची मुलगी आहे, ठाकूर काकांची. ठाकूर काका आमच्या इथं 9 दिवस सेवा करतात देवीची. इथं कायम असतात 24 तास CCTV full 24 hours सेवा करतात दरवर्षी. चला आता आम्ही प्रयोग चालू करूया, तुम्हाला दाखवतो लाईव्ह.
नंबर पण विचारतो मी त्यांना.
बांधा पहिला बघूया, आता बांधायला चालू आहे बघा.
तिथनं सरळ आहे की मी इकडं.
आईच्या आता आम्ही मागच्या वर्षी पण प्रयोग केला, स्टेजवर कार्यक्रम मोठा ठेवलेला आणि कलर नोट कोणतीही हातात वस्तू दिली तर ती व्यवस्थितपणे ओळखणार.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि ह्याच्या मागचं रहस्य तुम्हाला ब्लॉग ह्याच्या शेवटी तुम्हाला सांगणार.
बोल.
आता नोटा बघूया, कॅशियर खजिनदार आता नोटा काढायला लागल्यात, ऑनलाईन कॅशियर.
ऑनलाईन कॅशियर आहेत.
आणि बघूया नोट देणार आणि ती ओळखते बघूया. आता ही नोट तुम्ही बघितला आहे कितीची आहे. हां, आता ह्या मुलगीच्या हातात आम्ही नोट देणार.
सगळे मोजायला लावणार.
<laughs> एक एक दे रे, एक एक दे की. हां हां, मोजू दे.
नाही, पूर्ण मोजू देत ना किती आहेत ते. वेगवेगळ्या नोटा आहेत सगळ्या.
हां ठीक आहे, पहिले एक एक देऊया ना प्रेक्षकांना, एक एक एकदम कन्फ्यूज करा नको.
ही एक.
हे घे हातात धर.
सांग, मोठ्याने सांग.
100.
हा जाऊ दे, बघितला काय ओळखले. <laughs> आता ही नोट आम्ही देणार आहे आणि बघू शकता कुठली नोट आहे आणि बघूया ती काय काय सांगते याच्यावरचं.
हा.
किती आहे?
500.
500 जे ओळखले आहे. याच्यावर नाव लिहिलंय ते बघूया. हे बघ, याच्यावर नाव लिहिले, हे बघ, ते सोड. या बुकवर वरती नाव लिहिले बघ. बरोबर हात लावले नाही त्याचा.
S.
हां, गुड. पहिलं अक्षर ओळखल्या.
U.
हां, बरोबर आहे.
M.
बरोबर आहे, एम.
I.
बरोबर आहे. सांग सांग, लास्ट सांग. आता पण हे देऊया आपण त्यांना. Good good good. SUMIT बरोबर सांगितलं आहे नाव. ते सोड. आता या हात हा रंग कुठला आहे आता तुला देतो. हा रंग कुठला आहे फक्त सांग. हे घे. कुठला म्हणलीस?
पिवळा.
हा, बेस्ट बेस्ट.
दुसरा घ्या आता.
करेक्ट घे, करेक्ट सांगितलंय. दुसरा देतो बघ आता. हा रंग आहे.
तो हातात आहे तो कुठला आहे?
हातात कुठला आहे? हम्म.
हिरवा.
हा बघ, बरोबर सांगितलं नाही. परफेक्ट. ते सोड.
ते ठेव, ते ठेव खाली.
हा हा सांग. दुसरं फुल आता सगळं करेक्ट केलंय, सगळं गेस व्यवस्थित सांगितले तिनं. हा कलर बघूया आता, व्यवस्थित सांगते काय.
बाई, पुस्तक आहे रे मराठी.
अंदाजा पटकन म्हणजे याच्या दप्तर
बरोबर.
परत सांग.
केशरी.
Good good good.
हा मध्ये मुलीचं पुस्तक दप्तर
काय पुस्तक आहे काय?
घेऊया की थांब.
तुला काढणारच काय? थोडा वेळ गरम होते तर काढू देत नाही तर. हा,
गरम व्हायला लागले.
थांब 2 मिनिटं.
आणि तिथं परत कॉन्सन्ट्रेशन हे लूज होणार की नाही?
बरं, पुस्तक दे मराठी.
तो पुस्तक आणले, पुस्तक बघा, दाखवते.
वाच. त्या साईडला जा रे, काय लिहिलं ते
चिकन शूट केलं.
असं म्हणजे कॅमेरा सुद्धा दिसू देत काय वाचायला लागले.
आता
आणि
बरोबर आहे.
रक
मोठ्याने वाच.
बरोबर आहे, पहिले दोन बरोबर आहे. रक्ता बरोबर म्हणलीस.
रक्ताळलेले.
बरोबर आहे.
विचारला
माईक लागायचं का? माईक लागायचा.
ते
बरोबर आहे ते.
जनावर.
हा, बरोबर आहे. का दर्शन घेणार आहे का?
दर्यात.
होय. थांबा, झालं 2 मिनिटं.
दर्यात दूर दूर
आत्ता
10 मिनिटं आहेत, 10 मिनिटं आहेत अजून. अजून 10 मिनिटं आहेत 3ला.
निघून
हा, बरोबर आहे.
गेले.
हा, गुड गुड गुड. या ह्याचा वस्तूचा हे सांग, कलर सांग कोणता आहे.
2 मिनिटं आवरू दे. 2 मिनिटं हे झाले का आत निघालं.
काळा.
एक नंबर. तर आम्ही ज्या ज्या वस्तू दिलेल्या सगळ्या तिनं गेस केल्या आहेत, व्यवस्थित गेस केला आहे. आता ह्याच्या मागचं काय सिक्रेट आहे, तुम्हाला जी कला कुठून आली हे तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो. ती काढ काढ बरं. हा नेमका काय विषय आहे जरा काका सांगतील, काय विषय नेमका?
हा सिक्स सेन्स नावाचा एक कोर्स आहे श्री श्री रविशंकर शास्त्री यांचा.
हा
हा केल्यानं मानसिक बुद्धिमत्ता वाढते, सिक्स सेन्स वाढतो. मुलं बाह्य कोणत्या नको त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत आणि अभ्यासात कुशाग्र बुद्धी निर्माण होते.
हा, म्हणजे हा श्री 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 रविशंकर यांचा कोर्स आहे.
रविशंकर कोर्स आहे हा 4 वर्षापूर्वी.
कधी केला कोर्स हा? 4 वर्षापूर्वी कोर्स केला आहे. आणि ते एकदम कॉन्सन्ट्रेशन त्याच्यानं होते का, एकदम
हो, एकाग्र होतो.
एकाग्र.
हो.
ही कला तुम्ही आणि हा कोर्स तुम्ही नक्की करा आणि चांगला कोर्स आहे हा, व्यवस्थित. चलो.
मावशी या लवकर. मावशी नाही आणि आम्ही पाणी मारायला मावशी तिकडे आली. ही मावशी की नाही किती वर्ष काम करते बघा इथं, लय डेंजर काम करते ती. फक्त काम बघायचं मावशी, विषय हार्ड आहे, लय वर्षापासून काम करते. मावशीला प्रश्न विचारा आपण हळूच गप्पा गोष्टी. मावशी किती वर्ष झाला करता हो काम? काय 25 वर्ष? किती वय आहे? 65. आजारात गाव तुमचं? आजारात ना मग गडिंगलाच. मी लहानपणापासून येतो इथं, तुम्ही हाय तो आवाज ना. हे कष्टाळ आहेत आजी. सांजी उडेला.
कुठे गेले बाबा कुठं कुणा संग
हो
गाड्या नव्हत्या, पळाले ते.
हा
गाड्या नसल्या की थांबत नाही.
थांबत नाही होय.
चाललंय वनवा.
रांगोळी चांगली काढल्या बघा आज. थांबा हो. आज रांगोळी बघा कसली भारी काढल्या रांगोळी बेस्ट मध्ये. आता चाललोय मी मस्तपैकी. आता आरती झाल्या आणि दांडिया जरा रील बिल काढल्या ओके मध्ये, त्यामुळे जरा लुक वेगळा आहे. गाडी धुवून आणल्या चकचकीत आणि आता दांडिया खेळायला जाणार आहे. काय रे बरं नो पोरं आल्यात. पोरं काय काय म्हणता, जेवला का रे? मग कधी होणार? हा
आमच्या क्लासमध्ये पोरं म्हणतात मला सुमित सावंत पटन मला भेटायला चल म्हटल्यावर नाही म्हणतात.
हा मग मी नवरात्रीला बोलून की मी असतोय गल्लीत.
उद्या उद्या करतात.
चालते चालते. ती काय गोट्या करायलाय?
ते तिकडे काय कळाले कुठे की रे?
मी गोट्याला असतोय गोट्या. पाच सोंगट्या इन the house, सुट्टी नाही.
इथे कॅरम खेळाल्यात, इथं पत्ते खेळाल्यात, इथं नाश्ता चालू आहे.
काय मेनू दाखव आज? मेनू दाखव काय काय?
नाही लावायला ना, लावायला तशी लागत नाही.
व्लॉग जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. काय लिंबू चॅलेंज, चला लिंबू चॅलेंज करूया शेवट नाव आणि ब्लॉग एंड करूया. मस्त पाहिजे की नाही कंटेंट? हा रांगोळी कसली भारी काढल्या, विषय एंड आहे.
त्या देऊया.
हा लिंबू चॅलेंज. मी कॉफी पिल्या त्यामुळे मी काय खाणार नाही.
सगळ्यांना एक एक शॉट देणार कशात ना हा जिची रिॲक्शन बदलल त्यानं उद्या जेवढ्या आहेत तेवढ्यांना सगळ्यांना मॅगी द्यायची. हसू नको, जमत असलं तर राहायचं.
हा डन डन.
जरा तरी असं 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 झालं.
असं करणार, असं करून.
हा हा.
नॉर्मल रिएक्शन.
ए आणि कॉफी कोणाला पाहिजे काय विचारायला? तिने आता लिंबू चॅलेंज केल्यात. कॉफी कुठे पिणार? नाही पिणार.
पाच नको, एकच.
का अवधूत अवधूत कॉफी पिल्या आता होय ना? लिंबू मारशील तर डोळे डोळे पांढरे होतील तुझे. अरे रे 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 रे, अवघड आहे.
काय?
छान नाही ते.
मीठ घालायला आहे तसं.
त्याला पोरी पट बोलायला लागेल बोलते बघ.
काय नाही, पाणी दिलं.
पोरी पट बोलायला लागेल बोलते.
घाल अजून कमी.
अरे एवढं काय चेष्टा करायला काय रे?
घाल रे.
तू आहेस ना सुमित दडावर?
होय, मी कॉफी पिल्या आता बाळ. मी मजा घेणार तुमची. मी पितो की तुम्ही शान आला.
टेस्ट करू.
मी पितो आणि डोळे पांढरे करतो इथं. घ्या कॉफी घ्या.
कॉफी कोणाला पाहिजे काय?
सीसीटीची कॉफी एक नंबर केल्या बाबा. कॉफी कर, एक नंबर केल्या बघ, पिऊन बघ बाबा, एक नंबर केल्या कॉफी. कोण चॅलेंज नाही होय, तुम्ही तिघ जण आहे
मॅगी
असं आहे होय.
पार पडेल की नाही तो शेवटला असा विषय.
अरे पण हा आ.
पहिलं आता कसं करायचं?
हे बघ,
5त 2.
काय मला डाव समजा नाही.
डाव सांगतो.
हे बाबा ऐक, माझं सांगतो तुला, मी सांगू.
हा.
आता चकूया पहिला पाचात.
हम्म.
5त 2.
पहिला कोण पाचात कोणी पार, कोण पार होईल त्यानं प्यायचं एकट्यान, नंतर परत चकायचं.
नाही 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 नाही, जो लास्टला राहील काय मग एक ला येणार, दोघं जण राहणार त्याच्यात, परत मी येणार लिंब हे घेऊन.
ए नाही नाही, ज्याच्या वेळी नाही रे. पहिला
मग हा, मग जो चल
तू पहिले, तू का तुझ्यावर डाव आहे ना पहिला.
नाही.
चल ये.
ते नाही, मला डाव समजा नाही.
दे तू ये दाखव तुला डाव.
याला काय समजतंय?
ए, एक आम्ही तिघं पार.
यो, मी आणि पार, मी आणि पार, चल.
एक तर रडते, मी पार झाले रे, रडते रडते.
या, दोघं जण राहिलं ना, तू राहिलास हं?
अहो, तुमच्यातलं कोण नंतर हा.
दोघं जण पार.
ते आम्ही बघतो नंतर राहा दोघं जण आमच्यात काय करायचं.
ए अण्णा बाहेर पार पडली रे.
मी पार झालो.
तुमच्या दोघांच्यात
सुशा मारा मला.
तुमच्या दोघांच्या नाही रे.
ओम्या मरते वाटते आज. ओम्या मरते वाटते आज. ओम्या पार झाला.
ए लिंबू काढ रे.
लिंबू उरलेले आमचे डॉल्बीच्या हारातले, त्याच्यातलं पाणी केले जार सगळं. लिंबू बाई इथं टाकले ते सगळं.
अबे अबे लिंब हे बास की एवढं.
आ, लिंबू
नाही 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 नाही, आणि जरा पडा बाई.
ए बास की
दुसरं
थांब की
महाराजा.
पडा बाई आणि जरा त्याच्यात नाही, तसं नाही. तोंडावर काय रिॲक्शन द्यायला नाही रे.
हे अबे बास की महाराजा, एवढं काय खोळायचं काय?
पॅक भरलेला आहे. रिॲक्शन घ्या काय, रिॲक्शन बदलली की द्यायची बघ आपल्या.
आणि नॉर्मल तोंड ठेवून रिॲक्शन द्या आणि आधीच विचित्र करशील हा.
विचित्र आधीच करायचा आणि विषय एंड व्हायचा नंतर. हिची रिॲक्शन तशी द्या म्हणा.
ही गावना थांब.
हो कसं करायले?
थांब जराच घे ते. ही गावना.
मीठ घाल. ए, राहू दे की पीठ.
ओम्या ओम्या
अबे ते डायरेक्ट हे होते रे.
ओम्या टेन्शन आलं. ओम्या तोंड बघ कसं झाले. ओम्या टेन्शन मध्ये आहे.
मॅगी एक नाही, डबल मॅगी, चहा आणि का हा.
ते बसायचं इथं बसून प्यायचं एका जागी. हे बघ, तोंडाची जरा जरी बदलली तरी काय हे बघ, out.
तुकसी बिक्सी नाही असं.
कधी ऋषा बरोबर ना?
होय, पुढच्यानी चकणार बी नाही.
आणि असं नाही, असं नाही, जरा जरा थांब.
बस उभार मारतोय की.
एक शॉट वन सिप डाऊन.
हा, एकदम बसायचं.
हा घ्या.
थांब.
जर ह्याचीच रिॲक्शन चुकली पुढच्यानी चाकायचं बी नाही ना.
हा नाही, हा
काय काय संबंध जे आहे ते आहे.
झालं झालं.
डायरेक्ट
झाले. मयूर टेन्शन मध्ये ही बाबा,
डायरेक्ट
आता परिणाम चकायचं नाही ना.
उमे टेन्शन मध्ये आहे. आता ओमे की पाळी आली आहे.
ते नाही डावात बाहेर चालते.
आता मी बाहेर आलो की.
नाही, आम्ही बाहेर जायला चालते काय?
नाही नाही, तसलं काय नाही.
टेन्शन ऋषा फुल फुल पाहिजे खरं म्हणजे.
को पहिला ह्यो बघ की मागणं पाठ दाखवून पिणार होता.
पहिला तोंडात नाही.
अरे, थांब की जरा.
सेवेची लोक दिला नाही. म्युझिक लावतो याला.
मी पहिला पार पहिला मी बघतो घेऊन पितो बघ.
आता कोण आहे?
आला रे लालबागचा राजा. हे झोपला यो.
ए, अण्णा, ए.
ए नाही नाही नाही,
त्यानं कॉफी मारल्या.
ए, बदलली बदलली.
हे बदले बदले गावले गावले बदल्या
हसालोय हसालोय मी,
बदलली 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 बदलली.
बदल्या खाली तोंड घातल्या लगेच.
हसालोय.
ए, ए, ये इकडे.
बिडी बिडी रडलं बघ.
बदल बदल बदलल्या.
चल उद्या मॅगी आहे, उद्या मॅगी आहे.
ऋषी दाखवले, ऋषी दाखवले.
मी निघालोय मी.
उद्या उद्या मागे, उद्या मॅगी आहे.
हा झोपला ते रडतेला गे रडक्याला. तू प्यायचं झोपून अटकी करू नको तू. गेला उठव त्याला, उठव.
डावात कॅन्सल.
दावा तर कॅन्सल हो.
नाही नाही, तसलं काय नाही.
त्याला उचल.
बिरवेऱ्या तू पहिला.
काय चकायचं दोघात?
थांबा, दोघांच्या मध्ये एकदम करूया. चला दोन शॉट बनवतो.
दोघ जण मारा उद्या.
दहावीस दहावीस करूया.
चक चक पहिला.
अण्णा.
हा चल चक.
थांबा, मी आहे, मी येतो की थांब.
माझ्यामध्ये पिणारेच पी मग.
अरे दही दूध घेऊन येतो थांब.
दे दूध.
वीर्या.
रिॲक्शन अशी मारते.
ए बरोबर तोंड दिसावा पाहिजे काय?
हो मग बागू तरी.
अरे बी आहे त्यात.
अरे बिया नाही, हे बियाच्या बिया ऐक
थांब बिया काढू दे की, थांब केवढ्या बिया आहेत ना, दिल्या नाही बिया काढून.
मग माझ्या बिया काढतो मी.
कसं माहिती आहे ना तोंडात.
अण्णा ते वाटत.
वड.
ए ए, ठगाय.
काय केलं काय काय?
हे ठग आहे, हे ठग आहे, हे ठग आहे.
ए हो का?
तोंड शेवटीला केल्या जरा आंबट लागलंय.
हसलो रे.
आ आंबट लागलं जरा त्याला.
ए अण्णा विडी बाई.
अण्णा बिडीचं काय करतोय काय मी?
हे थोडं वतलं ना.
हे आवरलं की अण्णा
हे ना वतलं ना काय? दाखव दाखव बघूया. मीठ घातला त्यात.
नाही नाही वाटला.
मीठ हा. तेवढंच होतं.
पाणी गेल्या ना वाटतं जरा, पाणी वाटलं ना वाटतं.
अण्णा.
अण्णा बेडी.
नाही अण्णा वतल्या डायरेक्ट.
हे तोडे गेला, तोडे गेला, तोडे गेला, तोड गेला.
काय करायचं नाही.
हे गावलंय. नाही नाही, तोड चेंज केला.
अरे असं केलं.
नाही नाही नाही, तोंड चेंज केला. सप्पई गावलाय तू आणि तू उद्या मॅगी द्यायची दोघांनी.
तोंड चेंज केलंय. मी जिंकलोय.
ये ऋषा आणि ये ना दोघ जण.
मी मॅगी देतो चला.
ओके
कोण कोण येणार?
एवढी आहे तेवढीच की, एवढी आहे तेवढीच.
हा कोण एवढे नाही, हे चल.
चालतं.
याला 5 रुपयाचं पॅकेट.
हे बघ की मॅगी म्हणलं बाहेर गेले की नाही ये म्हणलं असं ते.
सप्लाय.
चला आता मी ब्लॉग एंड करतो. की हार एवढा होता डॉल्बीला, म्हणजे जवळजवळ मला वाटते 70-80 लिंबू असतील त्याच्यात. 70-80 लिंबू. भरपूर मोठा होता हार. आणि त्या पोरांनी आमच्या लिंबू चॅलेंज करून पिले. <laughs> डेंजर. चला, ब्लॉग एंड करणार आहे इथंच. ब्लॉग जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.